जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची सदाभाऊ खोत यांनी उडवली खिल्ली. इस्लामपूरच्या जयंत पाटील यांना मुख्यमंत्री व्हायचंय असं म्हणून काही जण भावनिक राजकारण करत संधी आल्याचं सांगत आहेत, पण तिथे मुख्यमंत्री व्हायला 145 गडी लागतात, तिथे काय छप्पराला मेडकं द्यायचं का असं म्हणत सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबतच्या चर्चेची खिल्ली उडवली आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ इस्लामपूर सभा आयोजित करण्यात आली होती आणि या प्रचारसभेत आमदार सदाभाऊ खोत यांनी जयंत पाटील यांना मुख्यमंत्री करण्याबाबत चर्चेची खिल्ली उडवली आहे. आमच्या लाडक्या बहिणीमुळे महायुतीला 180 पेक्षा जास्त जागा मिळतील आणि पुन्हा महायुतीचे सरकार येईल असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे.
काही दिलं नाही. अरे या तालुक्यामध्ये ते सांगतील आम्ही या तालुक्याचा विकास केला. अरे या तालुक्याचा विकास आमच्या युतीच्या काळामध्ये जावा गावा गावात आम्ही रस्ते दिलं, गावागावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना दिल्या. अरे या शहराला 24/7 पाण्याची योजना ही आम्ही दिली. आम्ही तुम्ही दिलं काय? तुम्ही काही दिलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपल्याला विचार करून मतदान करायचं. दादा, वातावरण चांगलं आहे, शिवारात पीक चांगलं आलंय, कणसाला दाणं बी चांगलं आहे, तर फक्त पाखरावर आता 2-3 दिवस लक्ष ठेवूया. पृथ्वीराज भैया आले की पृथ्वीराज भैयाला माहित आहे या पाखरांचा रपाटा केवढा मोठा आहे. 2-3 दिवस शिवाराची राखण आता चांगली करूया. आता ते भाषणामध्ये बोलणार, माझ्यावर टीका करणार आहेत, दादावर टीका करणार आहेत, आणि कोणावर करणार आहेत. आबा तुमच्यावर नाहीत करणार, ते आमच्यावर टीका करणार आहे, पण मला माझ्यावर केल्याचा काय फरक पडत नाही. तिने जेवढ्या जास्त टीका करतील तेवढं मी वर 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 जातोया. काय गेल्या वेळी म्हणायचे ते चुकून आमदार झालं या, आता कसा झालूया? बरोबर आहे. काय काय कधी म्हणायचे ही जी हवा गेली आहे आता कशी आली आहे? अरे चांगलं वागलं पाहिजे या तालुक्यामध्ये. कुठलं नेतृत्व वाढू दिलं नाही.
आपल्या नात्या गोत्याच्या पलीकडे सत्ता येऊ दिली नाही. या तालुक्यामध्ये कुणाचा उद्योग चालू दिला नाही. प्रत्येकाला भीती दाखवायची. अरे या ठिकाणी आदरणीय अण्णासाहेब डांगे आप्पा यांनी जनता सहकारी साखर कारखाना उभा करायचा निर्णय घेतला. तुम्ही त्याच्यात कायद्याच्या दृष्टीनं अनेक अडचणी निर्माण केल्या आणि तिथं तुम्ही तुमचा कारखाना उभा केला, तुम्ही आप्पांचा कारखाना उभा करू दिला नाही का? त्या अण्णासाहेब डांगे होते, बहुजन समाजातला नेता होता. ज्या संभाजी आप्पांना तुम्हाला SANGLI त केलं खंड्यावरनं, SANGLI चं दार तुम्हाला माहित नव्हतं. मी भैया आप्पांना म्हणायचा, नेऊ नका, लई वाईट आहे. पण प्रॉब्लेम काय आहे भैया, त्यांच्या तोंडावर साथी असं आहे. जेवायला वाढलो ताट घेऊन गेलोच कळतं या आपलं ताट वाटी गेलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आबा काही लोक या निवडणुकीमध्ये मला धमकवण्याचा प्रयत्न करत. अरे मी कसा घाबरू? जवळ वायरीची पिशवी हातात होती आणि बापाच्या धोतराच्या फडक्यात भाकरी बांधून इस्लामपूरला येत होतो, त्यावेळी मी तुमच्या अन्यायाच्या विरोधामध्ये लढत होतो. आता त्या पिशवीत सगळं सामान आलं या, अरे तुम्ही आमच्या वाट्याला जाऊ नका. जरा निवडणूक होऊन दे, पहिलं काम करणार आहे. दोन साखर कारखान्याच्या मधलं हवाई अंतर पहिल्यांदा आम्ही काढून टाकणार आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या घोटाळ्याची सगळी कागद आम्ही जमा करून ठेवली ती. नोकर भरतीपासून सगळं सामान गोळा केलं. चिंता करू नका, त्यांना वाटतंय त्यांचं सरकार येणार नाही, पण आमचं सरकार गावगाड्यातला शेतकरी, शेतमजूर, उद्योजक, व्यापारी आणि आमची लाडकी बहीण 180 पेक्षा जास्त जागा आणणार आहे. आता काय लोक भावनिक करते ती, साहेबांना मुख्यमंत्री व्हायचा आहे, संधी आली आहे. कशी संधी? तिथे 145 गडी लागते ती, तिथे काय छपराला मिडका द्यायचा आहे, ठेपा द्यायचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.